पिठाची गिरणी चालवून तब्बल अडतीस पुस्तकं लिहिणारे मराठीतील ज्येष्ठ साहित्यिक Mahadev More. दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी Mahadev More यांचं वयाच्या पंच्याऐंशीव्या वर्षी निधन झालं. बेळगाव जिल्ह्यातील निपाणी या शहरात ते पिठाची गिरणी चालवायचे. सतरा कादंबऱ्या, सतरा कथासंग्रह, चार ललित लेखसंग्रह असं विपुल लेखन त्यांनी केलं. Mahadev More यांचे वडील टॅक्सीचालक होते. घरची परिस्थिती हालाखीची होती. मोरे यांना तीन बहिणींसह नऊ भाऊ होते. हायस्कूलचं शिक्षण निपाणी येथेच पूर्ण करून पुढच्या शिक्षणासाठी कोल्हापूरच्या गोखले कॉलेजात त्यांनी प्रवेश घेतला. प्राथमिक शिक्षण घेत असल्यापासूनच त्यांना वाचनाचा छंद लागला होता. कोल्हापुरातही त्यांनी खूप वाचन केलं. मोरे यांनी एका स्पर्धेसाठी त्यांची एक कथा पाठवली. खेड्यांमध्ये भरणाऱ्या यात्रेवर आधारित असलेल्या त्यांच्या कथेला पहिल्या क्रमांकाचं बक्षीस मिळालं. त्या कथेचं नाव होतं माहीचा दिवस. आपल्या पहिल्याच कथेला बक्षीस मिळाल्यानं मोरे सुखावले होते. त्यानंतर त्यांनी लिखाणाकडे अधिक लक्ष द्यायला सुरुवात केली. पुढे इंटर आर्टच्या इंग्रजी विषयात ते नापास झाले. पण फक्त परीक्षेमुळे कोल्हापुरात थांबण्यासाठी त्यांच्याकडे पुरेसे पैसे नव्हते. त्यामुळं त्यांना शिक्षण थांबवून परत निपाणीला जावं लागलं. त्यांनी त्यांच्या मित्रांच्या सोबत निपाणीमध्येच चार चाकी गाड्यांचं गॅरेज सुरू केलं. या गॅरेजमध्ये काम करत असताना त्यांना अनेक अनुभव यायचे. याच काळात मोरे यांनी काही कथा, कादंबऱ्या लिहिल्या. मोठमोठ्या साहित्य मासिकांमधून त्यांच्या कथा लोकप्रिय होऊ लागल्या. त्यांची चर्चा व्हायला लागली. पण मोरेंनी याकडे दुर्लक्ष केलं. गॅरेजच्या कामामधून भेटलेला वेळ ते लिखाणावर खर्च करायचे. गॅरेजमध्ये तब्बल पंधरा वर्ष काम केल्यानंतर मोरे यांनी टॅक्सी ड्रायव्हर म्हणून काम सुरू केलं. या काळातही त्यांना अनेक अनुभव आले. याच अनुभवांमधून त्यांनी एकोणीसावी जात ही कादंबरी लिहून काढली. एक दोन वर्षे टॅक्सी ड्रायव्हरचं काम केल्यानंतर मोरे पिठाची गिरणी चालवू लागले. याच पिठाच्या गिरणीत येणाऱ्या अनेक महिला त्यांच्या कैफियती मोरेंना सांगायच्या. याच अनुभवावरून ते रात्रंदिवस लिखाण करायचे. राज्य सरकारने पुरस्कार दिलेले चेहऱ्यामागचे चेहरे, चिताक हे कथासंग्रह त्यांनी गिरणीतच लिहिले. निपाणीच्या तंबाखू आंदोलनावरची झोंबडं ही कादंबरी देखील याच गिरणीच्या आश्रयात त्यांनी लिहिली. Mahadev More हे अत्यंत साधं जीवन जगले. मत्तीर, हेडाम, झोंबडं, चिताक, चेहऱ्यावरचे चेहरे अशी त्यांची अनेक पुस्तकं गाजली. मराठी साहित्यामध्ये मोलाचं योगदान देणाऱ्या ज्येष्ठ साहित्यिक Mahadev More यांना Baimanusची भावपूर्ण श्रद्धांजली.